हे काय करतं आत्ताच्या पिरियडला उष्णता देतं मुळांना आणि उन्हाळ्याच्या पिरियडला गारवा धरून राहते.
हं. हां. मग पाचट मल्चिंग सेमच आहे.
हा, मग पाचटापेक्षा हे परत पाचट कुणी पेटवलं, भानगड झाली, उडतं बिडतं.
हां.
हे टाकलं ना एकदा सपाट केलं, नळी नळ्या टाईट करून आहे ना हे टाकून घ्यायचं आणि थोडं थोडं बायाने असं सावरून घ्यायचं माणसांनी.
हां.
मग पाचटापेक्षा घ्यायचं काम जास्त करते.
हो, एवढंच नाही ना.
आणि पॉईंट पाचटामध्ये तुमचं गोडवा नाही, 0.1% याच्यात गोडवा आहे का नाही?
हं. आहे ना. हो, स्मेल येतो ना त्याचा.
हा, मग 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 आपल्या मुळ गांडुळांना काय लागत आहे?
हा, बरोबर आहे. आणि शेवटी मग बाकीचं मग आपण खतं होतं सगळे.
आणि खत होतं ना पुढच्या वर्षी. मागच्या आता हे टाकलं खत होऊन जाणार, पुढच्या वर्षी परत टाकलं. निसर्गाने सगळं दिलंय, फक्त आपल्याला वापर. आम्ही ते डोंगर पूर्ण तर आता आहे ना, कामावर साफ करतो आणि सगळं डाळिंबांमध्ये तिकडून 10-10 झाडं टाकून घेतो गबळ.
डोंगराच्या.
म्हणजे मल्चिंग म्हणजे नुसतं मल्चिंग, तुम्ही पाष्टाचं नाही, बुशाचं नाही, तुम्ही काडी कचऱ्याचं मल्चिंग करा ना.
बरोबर.
तुमच्या शेळ्या गाया खाऊन घाण टाकण्यापेक्षा वावरात याचं किती सेंद्रिय कर्ब जास्त आहे.
बरोबर.
हे गवतच तुम्ही कुजवा ना.
बरोबर. डायरेक्ट डिकम्पोज करायचं तिथं.
मी म्हणतो हे पडल्याने याला काय रोग आहे आपल्याला? याचं हे तिथे जमिनीची धूप कमीच होणार आहे ना, ऊन वारा त्याचं व्हेंटिलेशन राहणार आहे, तिथे मुळी जास्त काम करणार आहे ना.
हां. हम्म.
वेस्टेज आहे हे आपण शेण म्हणतो याला, पण ते टाकल्यावर किती मग आमचा बा काडी कचरा सगळा व्यवस्थित
हम्म. म्हणजे तुम्हाला काय वाटतं का हे टाकण्यापेक्षा त्यातून जादा भेटतो?
काय त्यातून जास्त भेटतो. ते गाईला त्याच्यातलं सगळं प्रोटीन भेटून ते दुधावात निघून जाऊन हे चौथा टाकतो ना आपण.
बरोबर.
याला दोन छाटण्या असतात, एक ऑक्टोबर छाटणी, एक गोडी छाटणी आणि एक खरड छाटणी, एक एप्रिल छाटणी आणि एक ऑक्टोबर छाटणी.
खरड छाटणी. ऑक्टोबर.
मग एप्रिल छाटणीला त्याच्यात टाकायचं, परत ते चुरगाळायचं जसं येईल तसं, रोटर मारायचं पावसाच्या आधी. आणि परत पावसाळ्यात आहे ना काही काम नसताना पाऊस पडायच्या आधी परत टाकायचं, परत परत रोटर मारा, रोटर रोटर हा परत इथंच.
ते परत मिक्स करायचं. परत ते रोटर परत बेडवर घ्यायचं ते.
आता याचा CN ratio आहे ना 2.57 आहे.
हां.
महाराष्ट्रात कोण नाही 2.57. राहुरी कृषी रिपोर्ट आहे, माती परीक्षण दरवर्षी.
हा.